हातमोजे वापरण्याचे शेतकऱ्यांसाठी पुढीलप्रमाणे फायदे. कापसाचे हातमोजे वापरल्यामुळे हातांना काटे, धारदार वस्तू आणि विषारी रसायनापासून संरक्षण मिळते. हातमोजे वापरल्यामुळे हातांच्या त्वचेला घासण्यापासून आणि इतर इजा होण्यापासून वाचवता येते. कापसाचे हातमोजे वापरणे आरामदायी असते आणि उन्हाळ्यातही हात घामाने ओलसर होत नाहीत. हातमोजे वापरल्यामुळे हातावरील घाण आणि रसायने फळे आणि भाज्यावरील पडत नाहीत, त्यामुळे उत्पादनही निरोगी राहते. कापसाचे हातमोजे धुवून पुन्हा पुन्हा वापरता येतात, ज्यामुळे खर्चही कमी होतो. कापसाच्या हातमोज्यांनी हात शीतल राहतात आणि उन्हाच्या तडाख्यापासून संरक्षण मिळते. हातमोजे घालून काम केल्याने हातांना कमी त्रास होतो, ज्यामुळे कामाची क्षमता वाढते. कापसाचे हातमोजे वापरून शेतकरी आपले हात सुरक्षित आणि निरोगी ठेवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या कामाची उत्पादकता वाढते आणि आरोग्याचे संरक्षणही होते. गोठ्यातील पिसा व गोचीड यांचा नायनाट कसा करावा ही माहिती जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गोठ्यातील पिसा व गोचीड यांचा नायनाट. गोठ्यातील कीड नियंत्रण एक महत्त्वाचे कार्य आहे, कारण यामुळे जनावरांची आरोग्य व उत्पादन क्षमता वाढवता येते. पुढील माहितीमध्ये गोठ्यातील पिसा व गोचीड यांचा नायनाट करण्याच्या विविध पद्धती व उपाय दिलेले आहेत. नंबर 1 आहे स्वच्छता व व्यवस्थापन. स्वच्छता राखा. गोठा नियमितपणे साफ करा. गोठ्यातील गोबर, जनावरांची लहान व मोठी गवे व अन्नाचे उरलेले अंश वेळोवेळी काढून टाका. गोठ्यातील पाण्याच्या टाक्या व पाण्याच्या कुंड्या स्वच्छ ठेवा. वातावरण नियंत्रित ठेवा. गोठ्यातील ओलसरपणा कमी करा. हवा खेळती ठेवा व गोठ्याची योग्य हवामान व्यवस्थापन करा. गोठ्यातील तापमान नियंत्रित ठेवा, विशेषतः उष्णतेच्या काळात. नंबर 2, जैविक उपाय. प्राकृतिक शत्रूंचा वापर. पिसा व गोचीड यांच्या प्राकृतिक शत्रूंना गोठ्यात सोडवणे. पिसा नियंत्रणासाठी पीस व माशी पकडणारी पिंपरी लावणे.
वनस्पती आधारित कीटकनाशक, निंबोळी अर्क, नीम तेल फवारणी करणे, तुळस, गवती चहा, अडसुळसा सारख्या वनस्पतींचा अर्क फवारणी करणे. नंबर 3, रासायनिक उपाय, कीटकनाशक फवारणी. पिसा व गोचीड यांच्यावर प्रभावी कीटकनाशकांचा वापर करा. योग्य प्रमाणात आणि सुरक्षिततेच्या उपायांसह कीटकनाशक वापरावीत. दवा द्यावी. जनावरांना अँटीपॅरासिटिक औषधांचा वापर करा. वैद्यकीय सल्ल्यानुसारच औषध उपचार करावेत. जनावरांचे व्यवस्थापन. जनावरांचे आरोग्य सुधरवा. जनावरांना पौष्टिक आहार द्या. जनावरांच्या शरीराच्या स्वच्छतेची काळजी घ्या. जनावरांची नियमित तपासणी करा. नवीन जनावरांची तपासणी. नवीन जनावर गोठ्यात आणताना त्याची तपासणी करा. नवीन जनावरांना काही दिवस इतर जनावरांपासून वेगळे ठेवा. त्यांच्यावर कीटकनाशक फवारणी करा. आहार व्यवस्थापन. आहार व्यवस्थापन. जनावरांना सडलेले किंवा खराब झालेले अन्न देऊ नका. अन्न व्यवस्थापन व्यवस्थित करा. अन्न उघडे ठेवू नका. अन्नांचे उरलेले अंश काढणे. अन्नांचे उरलेले अंश गोठ्यातून वेळोवेळी काढून टाका. गोठ्यातील पिसा व गोचीड यांचा नायनाट करण्यासाठी स्वच्छता व्यवस्थापन, जैविक उपाय, रासायनिक उपाय, जनावरांचे व्यवस्थापन व आहार व्यवस्थापन या सर्व पद्धतींचा एकत्रित वापर करणे आवश्यक आहे. नियमित निरीक्षण, स्वच्छता व योग्य उपाययोजना केल्यास गोठ्यातील पिसा व गोचीड यांचा नायनाट करणे शक्य होईल.